आपण अनेक वेळा स्वतःशी लढतो, भावनांशी, परिस्थितींशी, चुका आणि कमतरतांशी. पण लढून नाही, स्वीकारून जीवन बदलतं. स्वीकार म्हणजे वास्तवाला त्याच्या स्वरूपात मान्य करणं. स्वीकार कधीही कमजोरी नाही, तो शक्तीचा सर्वोच्च प्रकार आहे. सत्याला जसं आहे तसं पाहण्यासाठी धैर्य लागतं. जेव्हा मन वास्तव स्वीकारतं तेव्हा विचार स्पष्ट होतात. भावना जेव्हा नाकारल्या जातात तेव्हा त्या मनात अधिक धडका निर्माण करतात. पण स्वीकार केल्यावर त्या शांत होतात. स्वीकार म्हणजे भावनांना जागा देणं, रोखणं नाही. परिस्थितींना स्वीकारलं की मनातील प्रतिकार संपतो. प्रतिकार संपला की ऊर्जा वाढते. आपण अधिक शांत, स्थिर, मजबूत होतो. परिस्थिती बदलत नाही, पण आपला दृष्टिकोन बदलतो. स्वीकार हा आत्मविकासातील पहिला टप्पा आहे. आपण जे आहोत, जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारलं की आत्मविश्वास वाढतो. दोष दिसतात, पण ते त्रास देत नाहीत, कारण ते बदलण्याची शक्ती आपल्यात जागते. स्वीकार म्हणजे प्रवासाची सुरुवात. स्वीकार नसताना पुढची कोणतीही पायरी उघडत नाही. आपला प्रकाश स्वीकारात आहे. शेवटी स्वीकार म्हणजे हार नव्हे, तो नव्या जीवनाला दिलेला दरवाजा आहे.